प्रभाग क्रमांक 10 मध्ये फिरोज नदाफ यांच्या कामगिरीला जनतेची पसंती. 14 वर्षांच्या सेवाभावी कार्यामुळे नदाफ लोकप्रियतेच्या शिखरावर. प्रभाग क्रमांक 10 मध्ये गेल्या 14 वर्षापासून सातत्याने सामाजिक कार्य करत असलेल्या फिरोज नदाफ यांच्याबद्दल जनतेत मोठ्या प्रमाणात सकारात्मक वातावरण निर्माण झाले आहे. नदाफ यांनी यापूर्वी नगरपरिषद निवडणुकीत उमेदवारी दिली होती, परंतु अत्यल्प मतांनी त्यांचा पराभव झाला होता. तरीही त्या पराभवाने न खचता त्यांनी प्रभागातील जनतेचा संपर्क कायम ठेवत विविध विकास कामे मार्गी लावली. म्हमाने कॉम्प्लेक्स समोरील काँक्रिटीकरण, रामराव नगरमधील डांबरीकरण तसेच गोल्डन बेकरी परिसरातील डांबरीकरण ही कामे त्यांच्या पुढाकाराने पूर्ण करण्यात आली आहेत. रस्ते, गटारे, वीज पुरवठा यासारख्या मूलभूत सोयी सुविधांच्या दृष्टीने नदाफ यांनी उल्लेखनीय कार्य केले आहे. एका नागरिकाने प्रभागात लाईट गेली आहे असे सांगताच फक्त एका दिवसात लाईटची सोय करून दिल्याचे उदाहरण जनतेच्या तोंडावर आहे. नगरसेवक नसतानाही नदाफ यांनी नगरसेवकापेक्षा अधिक काम प्रभागात केले असा सर्वसामान्यांचा ठाम विश्वास आहे. प्रभागात इतर उमेदवारांची चर्चा होत असली तरी जनतेमध्ये दबक्या आवाजात यावेळी फिरोज नदाफच अशी चर्चा जोरात आहे. लोकांचा विश्वास आहे की यावेळी नदाफ यांना जनतेचा आशीर्वाद मतदानाच्या रूपाने मिळणार असून जनता त्यांच्या मागे भक्कमपणे उभी राहणार आहे. अनेक कार्यकर्त्यांच्या मते नदाफ यांचे प्रभागातील काम आणि साधेपणा पाहता यावेळी जनता वेगळा डाव खेळून त्यांना नगरसेवकाच्या माळेने सन्मानित करेल आणि विरोधकांच्या गणिताला थेट उत्तर देईल. या सर्व पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 10 मध्ये फिरोज नदाफ मैदान मारणारच अशी चर्चा अधिकच गडद होत असून आगामी निवडणुकीत त्यांची उमेदवारी सर्वाधिक चर्चेचा विषय ठरली आहे.